सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे होळीनंतर पाच दिवसांनी येणाऱ्या सणाविषयी. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. रंगपंचमी म्हणजे होळीचा पाचवा दिवस. या दिवशी सर्वांशी वैमनस्य सोडून देऊन प्रसन्नतेचे रंग उधळायचे असतात. या सणाविषयी एक कथा अशी आहे की फाल्गुन कृष्ण पंचमीला भगवान श्रीकृष्णाने गोकुळातील सर्व स्त्री पुरुषांना एकत्र करून रंगपंचमी उत्सव संपन्न केला होता. जीवन अनेक रंगांनी नटलेले आहे. ते आत्मविश्वासहीन नसावे. ते सप्तरंगाने, संगीताने व परस्पर प्रेमसंबंधाने खुलले पाहिजे. हा संदेश देण्यासाठी रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. सृष्टीरूपी रंगमंचावर जीवनरूपी नाटकातील आपली भूमिका साकार करताना आपल्याला अनेक भावरंगांना सामोरे जावे लागते. सुख, समाधान, स्वास्थ्य, शांती यासोबतच दुःख, विषाद, उदासीनता, अशांती ही स्वाभाविकपणे आपल्या जीवनात आत्मसा आत्मप्रवासात येतात. परंतु खरे आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर आपण त्याला न डगमगता दुःख व संकटाला सामोरे गेले पाहिजे. प्रत्येकाने परस्परांच्या सुखदुःखाच्या प्रसंगी सामील होऊन परस्पर सहकार्य व सामंजस्याने आपले जीवन व्यतीत केले पाहिजे. होळीत रंग खेळण्याची प्रथा आहे. आपले शरीर सात धातूंचे व सात रंगांचे बनले आहे. म्हणूनच इंद्रधनुष्य सर्वांना आनंददायी वाटतो. सर्व रंगांचे मिश्रण होळीत रंग खेळण्याने होतो. पण रंग कोणते तर साग, पळस, शिंगाड्याच्या पिठापासून बनवलेला गुलाल, अबीर, चंदन अशा वस्तू सांगितल्या आहेत. पळस वृक्ष तर अत्यंत गुणकारी आहे. पळसाच्या समिधा यज्ञात मुद्दाम जाळतात, कारण ती कठोरता, कठीणता याची कसोटी आहे. म्हणून आयुर्वेदात पळसाचा डिंक, सालं, फळं, फुलं, पानं यांचा विविध औषधात वापर करतात. अशा रंगात भिजलेले कपडे शरीरावर राहिले तर ते रंग शरीर रंध्रातून शोषण होऊन शरीरात स्नायूंना मिळतात व येणाऱ्या हिवाळ्यातून उन्हाळ्याकडे वाटचाल करताना होणाऱ्या रोगांना प्रतिबंध होतो. होळीचा सण हा पाच दिवसांचा असतो. तो रंगपंचमीला संपतो. पहिल्या दिवशी होळीचा सण होतो आणि दुसऱ्या दिवशी धुळवड हा सण असतो. या दिवशी होळीची राख भस्म वापरून कपाळाला लावतात. राख किंवा भस्म यात विद्युत उष्णता विरोधक तत्व आपल्या प्रत्येक सण संधिकाळाशी संबंधित आहे.
साधारण मार्च महिन्यामध्ये सूर्याचे किरण लंबरूपी पडतात व उत्तरोत्तर जास्त वेळ राहणार असतात. तेव्हा उष्णता विरोधक राख किंवा भस्म लेपन हा शास्त्रशुद्ध आचार आहे. मातीचे विशिष्ट गुण सुद्धा शरीराला पोषण आहेत. गोमय तर उष्णता विरोधकच आहे, पण हे त्वचारोग दूर करणारेही आहेत. होळी ते रंगपंचमी हा पाच दिवसांचा उत्सव फाल्गुनाच्या रंगाने आपले जीवन रंगीत बनविणारा, वसंतातही संयमाची दीक्षा देणारा, संघनिष्ठेचा महिमा समजविणारा व मानवमनात, समाजात असलेल्या आसुरी वृत्तींना जाळण्याचा संदेश देणारा उत्सव आहे. उन्हातान्हामध्ये बिचारे काम करताय. आपल्याला एवढं एवढं ऊन सहन होत नाही, ए सी लागतो आपल्याला. आणि हे बघा उन्हात त्यांचे लहान मुलं पण आहे, गार्डनमध्ये झोळी वगैरे बांधतात आणि तिकडंच ते मुलं बसतात लहान लहान. मस्त काम चालू आहे. आपलं काही ब्लॉगिंगचं चॅनल नाही आहे, पण खूप छान वाटलं हे बघताना. मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. गाजरं हे बघा काढताय आणि गाजराच्याच कलरच्या गोण्या आहे. आता बरेचसे गाजरं काढून झालेले आहे. आणि इकडे गार्डनला मस्त भिंत वगैरे केली, मोठं गार्डन आहे हे. आणि इकडं आता गहू काढून झाला आहे, बाकीचं आता नवीन पीक करतील काहीतरी. तर असं आहे. आज पृथ्वीला सुट्टी आहे, तर तो आहे घरीच. आणि मी मिरच्या आणल्या आहे बघा, मिरच्या सुकायला ठेवलेल्या आहे आणि दांडी कटच आणल्या मी, कारण कसं आहे खूप तिखट मग आणि वेळ पण नाही ॲडजस्ट होत आणि हातांची खूप आग होते. त्याच्यामुळं मी आता मिरच्या तीन प्रकारच्या आणल्या आहे लाल मिरची पावडर बनवायला इथं ठेवलेल्या आहे त्या सुकण्यासाठी. आणि आता थोडं थोडं किचन आवरायला आधीपासूनच काढलेलं आहे, असं आहे चालू. आता इकडं मी कपडे वाळत टाकते. आणि आता माझे पण कपडे वाळत टाकून झालेले आहे. आता पुढचे काम आहे, तर आता ते पण भरपूर कामं बाकी आहे. त्यानंतर परत दुकानात जायचं, ब्लाऊज शिवायचे, कस्टमर करायचे, परत संध्याकाळचा स्वयंपाक, असे कामं आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत थोडासा ब्लॉग शेअर करू, म्हणून म्हटलं चला काढू व्हिडिओ थोडासा. पृथ्वी पण घरी होता तर.